पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात पालकमंत्री डॉ. सुरेशभाऊ खाडे यांनी घेतली आघाडी. ग्रामीण भागात केला प्रचार दौरा. भाजपा उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ ग्रामीण भागात संपर्क. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की, लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात पालकमंत्री डॉ. सुरेशभाऊ खाडे यांनी घेतली आघाडी. वड्डी, ढवळी, विजयनगर, म्हैसाळ, नरवाड, बेडग, लक्ष्मीवाडी, शिंदेवाडी, आरग, लिंगणूर, खटाव, बेळंकी, संतोषवाडी, सलगरे, चाबुकस्वारवाडी, मिरज पूर्व भागात बैठका संपन्न झाल्या. ग्रामीण भागातून महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांना प्रचंड मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे यावेळी दिसून आले. बैठकीमध्ये बोलताना नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षात देशात झालेल्या विकास कामांचा उल्लेख केला. तसेच गोरगरीब जनता, शेतकरी, महिला, युवा वर्ग यांच्यासाठी राबवलेल्या विविध योजनांबाबत माहिती देऊन या आधारे भाजपाचे जनमत वाढल्याचे सांगितले. सांगली लोकसभा मतदारसंघ तसेच मिरज विधानसभा मतदारसंघात भाजपाच्या माध्यमातून विकास कामांचा डोंगर उभा केला असून आता विरोधकांना बोलण्यासाठी काहीही शिल्लक नसल्याने संविधान बदलण्याची भाषा त्यांच्याकडून होत असल्याचे सांगितले. या निवडणुकीत माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी केलेल्या घोषणेप्रमाणे महायुती 400 जागांवर नक्कीच विजय मिळवले व यासाठी सांगली लोकसभा मतदारसंघातून आपण संजय काका पाटील यांना विक्रमी मतांनी निवडून द्यावे असे आवाहन नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केले. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.